मी बघा आणि त्याच्यासाठी मला परत मी म्हणतात स्वार्थ का म्हणतोय मी हा तुझा स्वार्थ म्हणत नाही मी महाराष्ट्राचा स्वार्थ म्हणतोय मी काय म्हंटल तुला की आज समजा शिवसेना फुटली नाही फुटलीच तर तुम्ही अजून एकत्र येऊ शकता का अजून एकत्र येऊ येऊ शकता का हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे बघा प्रश्न असा आहे ना की या सगळ्याच्या मध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद आमच्यातली भांडणं आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत महाराष्ट्र खूप मोठा आहे हो कळलं का या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत शुल्लक आहेत अत्यंत शुल्लक आहेत त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशात मला वा, वाटत नाही आहे परंतु विषय फक्त इच्छेचा आहे हा एकट्या माझ्या इच्छेचा नाही आहे विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाही आहे मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्र महाराष्ट्राचा मी पाहतोच आहे मी पाहतोच आहे म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावं माझं म्हणणं तेच होतं म्हणजे आता कसं समजा म्हणजे आता एकत्र येणं शक्य नाही तर आता जेव्हा ही शिंदे सेना झाली म्हणजे शिवसेना झाली पण करायला हरकत नाही लोकांना युनायटेड युनायटेडिस्ट आहे मारत पहिली गोष्ट असं आहे ना मुळात शिंदेच बाहेर जाणं आणि शिंदे फुटणं आणि आमदार घेऊन बाहेर जाणं हा एक वेगळ्या राजकारणाचा भाग झाला बरोबर आणि मी महारा मी शिवसेनेतून बाहेर पडणं हे काय मी काय माझ्याकडे आले होते ना आमदार खासदार सगळे आले होते मला त्याच वेळेला शक्य होतं ना पण माझ्या मनामध्ये एकच गोष्ट होती बाळासाहेब सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम नाही करणार कळलं का म्हणजे त्यावेळेची परिस्थिती अशी होती मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे परंतु मी जेव्हा शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल उद्धव असेल उद्धवच्या बरोबर काम करायला मला काही हरकत नव्हती पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं महाराष्ट्राची इच्छा आहे ना तेच सांग ना मग महाराष्ट्रात जाऊन सांगा मग तिकडं प्रश्न असा आहे ना मी असल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी कधी माझा Uh, काय म्हणतो पण त्याला इगो बिगो मध्ये आणत नाही आणलं माझं दुःख काय आहे की आज काही प्रॉब्लेम झाला म्हणजे मराठी पाट्या म्हणा टोल म्हणा मराठीचा कुठे वापर होत नाही कुठल्या त्या कॉमेंट्री म्हणा किंवा मराठी माणसाच्या नोकरीत काही प्रॉब्लेम झाला तिकडे त्याला काही प्रॉब्लेम झाला तिकडे सगळीकडे मनसे लागतील ते प्रॉब्लेम सॉल्व करायला मनसे लागतील मग म्हणजे मराठी माणसाने या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे मला मला माहितीच ना असे अनेक लोक आहेत की भारतीय जनता पक्षाला मतदान करणारे आहेत पण मदती काही लागलं त्यांना की ते आम्ही इकडे येतात हेही मला माहिती आहेत माझं माझं म्हणणं तेच आहे माझं म्हणणं उद्या की मला वाटतं की आज म्हणजे फॉर द बेटरमेंट uh, ऑफ महाराष्ट्र महाराष्ट्राच्या चांगल्यासाठी मनसे आणि भाजप एकत्र येणं गरजेचं आहे कसं आहे ह्या सगळ्या परत मी तुम्हाला तेच सांगतो की मी जे महाराष्ट्राबद्दल किंवा मराठी माणसाबद्दल बोलू शकतो करू शकतो आणि ज्या प्रकारचा सा, सापळा तोडू शकतो भारतीय जनता पक्षाबरोबर मी बरोबर येणं हे राजकीय होईल कळलं का परंतु सगळ्याच वेवलिंग आमच्या जुळतील असं नाहीये परंतु आता राजकीय नाही जुळणार राजकारणामध्ये ना कुठच्या कधी काय गोष्टी घडतील सांगता येत नाही बरोबर आहे कळलं का उद्या आमचे हात जोडले जातील एकमेकांबरोबर शेखंड म्हणून किंवा समोरासमोर येऊन हात जोडले जातील कल्पना नाही राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी बंद असतात आणि आता तर इतका सगळ्याच गोष्टीला इतका वेग आलेला आहे की त्याच्यामध्ये कधी कुठची गोष्ट काय होईल